आधी पन्नास खोके होते, आता पन्नास लोक. वऱ्हाड निघाले दावोसला, मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावर आदित्य ठाकरेंची टीका. असंविधानिक मुख्यमंत्री eknathshinde दावोसला जवळपास पन्नास लोकांना घेऊन जाणार आहेत. यामध्ये अधिकारी, कर्मचारी आदींचा समावेश आहेच. मागचा दौरा त्यांनी केला तेव्हा अठ्ठावीस तासात चाळीस कोटी रुपये खर्च केले होते. आधी पन्नास खोके होते, आता हे पन्नास लोक घेऊन जात आहेत असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या दावोस दौऱ्यावर टीका केली आहे. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. वऱ्हाड निघाले लंडनला तसं हे वऱ्हाड निघाले दावोसला असा टोला आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. सध्याचे खासदार, माजी खासदार, खाजगी एजन्सीचे काही प्रचारक, सी एम डी सी एमला पी एची संपूर्ण टीम, मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी यांचा समावेश आहे. या शिष्टमंडळात कोणी बिझनेसमॅन नाहीत. येथे पन्नास लोक काय करतील? तिथं फक्त सामंजस्य करारांवर मुख्यमंत्री स्वाक्षरी करतील. सामंजस्य करारावर फक्त सरकारची प्रमुख आणि संबंधित अधिकारी आवश्यक आहेत. इतके मोठे राष्ट्रीय शिष्टमंडळ कशाला, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. जेव्हा तुम्ही असा दौरा करता तेव्हा वित्त विभाग आणि परराष्ट्र मंत्रालयाकडून परवानगी लागते. आता या दौऱ्यात दहा लोकांची परवानगी दिलेली आहे अशी माहिती आहे. त्यात आता इतर लोकांची परवानगी हा केंद्रीय मंत्री मंत्रालयाने दिली आहे का? या दौऱ्यात मुख्यमंत्री यांच्यासोबत उद्योगमंत्री, खासदार, माजी खासदार सुद्धा आहेत. ज्यांना गुवाहाटी नेलं नाही त्यांना घे वाटतं घेऊन जात आहेत, असा खोचक टोला आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना एकनाथ शिंदेंना दिलेला आहे. एम सी आर डी सीचे अधिकारी ओ एस डी चाललेले आहेत. उपमुख्यमंत्री यांचे ओ एस डी सुद्धा आहेत. एवढ्या लोकांची यादी तुम्ही पाहिले तर तुम्हाला धक्का बसेल. केंद्र सरकारचा अंकुश आहे की नाही? यामध्ये काही दलाल सुद्धा आहेत अशीही माहिती आहे.
आज खरं तर गोड गोड बोलायचा दिवस आहे, पण गोडासोबत सत्य देखील बोलायचा दिवस आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, काल जो मी एक विषय घेतला होता तो आपल्या राज्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तो म्हणजे डॅवोस दौरा, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा. मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे अठ्ठावीस तासासाठी अठ्ठावीस तासासाठी डॅवोस दौऱ्यावर होते. तेव्हाचे जे काही एम ओ यूज सही वगैरे केले होते, आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झालेत, किती एम ओ यूजचं आता कामं सुरू झालेली आहेत, कुठे इंडस्ट्री या सुरू झालेल्या आहेत, हा एक वेगळा विषय. त्याच्यावर आम्ही खोलावर एक वेगळी बैठक घेऊ आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ. ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे. ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची आहे, ह्या दौऱ्याची आलेली आहे. पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल, अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या घटनाबाह्य सरकारने केला होता डॅवोसच्या दौऱ्यावर, एका दौऱ्यावर.
सुमारे ह्याच तारखेला गेले होते, पंधरा सोळा तारखेला गेले होते, सतरा तारखेला गेले होते, अठरा तारखेला धावत धावत परत आले होते. आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे, मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल, मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता. तो घोटाळा लोकांसमोर आणला होता. जवळपास एक वर्ष झालेलं आहे, बरोबर एक वर्ष झाले खरं. दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठचेही सुरू झालेले नाही आहेत. इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे, सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोदून ठेवलेलं आहे. पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी, कुठे एस टी पीसाठी असेल, स्टॉर्म वॉटर ड्रेनसाठी असेल, सिवेज लाईनसाठी असेल, तो देखील एक वेगळा विषय. पण आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच, कारण आज जे घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डॅवॉसला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक, म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डॅवॉस दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे. आता ही लोक कोण आहेत, कशासाठी चालले आहेत, का म्हणून चालले आहेत, नक्की काम काय, ही एक वेगळी गोष्ट झाली. पण धक्कादायक गोष्ट ही आहे, जी माहिती मला काल कळली, की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं, मग आपण मंत्री असाल, अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशनमध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल, सरकारला तुम्ही जेव्हा रेप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता, तेव्हा केंद्रीय एम ई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, परराष्ट्र मंत्री ह्यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते. ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डॅवॉसला असेल, कॉप ट्वेंटी सिक्सला असेल, दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली. आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली, जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची, ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता. परवानगी देतात, असं नाही काही काही लपून ठेवायला लागतं. पण गंमत अशी झालेली आहे, धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचंच असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे, ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे. मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून, तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे? ती परवानगी एम ई एला माहिती आहे का? मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का? त्यांना जर माहिती असेल तर आनंद, त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स जो लागतो तो दिला आहे की नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही, कारण यावेळी ठीक आहे, माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाही आहे, माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्यांना इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये, असं सगळं आहे. आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.